पुण्यामध्ये नितेश राणे गेले होते आणि नितेश राणेंना एका महिला पत्रकारांनी जो प्रश्न विचारला त्याची सर्वत्र सोशल मीडियावरती चांगली चर्चा आहे. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नितेश राणेला एका महिला पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही मुंबईमध्ये रोज फिरता आणि मुंबईमध्ये लोकांना, पत्रकारांना तुम्ही रोज भेटता, परंतु आज तुम्ही पुण्यात आला आहात, तर पुण्यात तुम्ही आला आहात तर तुम्हाला माझा एक प्रश्न विचारते. तर त्या महिला पत्रकारांनी प्रथम विचारलं, तुम्ही जसे कपडे बदलता तशा प्रकारचे तुम्ही पक्ष बदलता. पुढे बोलताना ती महिला पत्रकार म्हणली, ज्या पद्धतीने तुम्ही एकेकाळी RSSला हाफचड्डी वगैरे बोलत होता, तर एकेकाळी तुम्ही त्यांना जानववाले सुद्धा बोलत होते, तर मग कसं हे तुम्ही हे सर्व विचारधारा कशी बदलता, अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केला. आणि या महिला पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी टाळटाळ केली आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला अपेक्षा असेल की मी तुम्हाला प्रश्नाला तुमच्या उत्तर देऊन तुमचा TRP वाढवेल अशी तुमची अपेक्षा असेल, परंतु तशा प्रकारचं मी काही देणार नाही उत्तर, तर तुम्ही मला कधी पुढे नेक्स्ट टाईम भेटा, तुम्हाला या सर्व प्रश्नाची उत्तर मी देईन, असे नितेश राणे यांनी सांगितलं. ऐका नक्की ही महिला पत्रकार नितेश राणेंना काय प्रश्न विचारते आणि नितेश राणे या महिला पत्रकाराला काय उत्तर देतात.
एक प्रश्न की तुम्ही पुण्यामध्ये आलाय, आम्हाला खरं तर तुम्ही भेटत नाही वरचेवर, मुंबईतल्या लोकांना रोज भेटता. आमच्या सर्वांना एक कुतूहल आहे की कपडे बदलता तसं तुम्ही पक्ष बदलता. यात RSSला तुम्ही हाफचड्डी वगैरे असं एकेकाळी म्हणत होता वगैरे, जानवेवाले वगैरे बोलत होता, तर त्या कसं हे होतं सगळं?
जानवेवाले बोललेले, तुम्ही तुमचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत.
आता विचारधारा जी आहे त्याच्याबाबत नेमका प्रश्न काय, म्हणजे इथंच बालगंधर्वच्या शेजारी तुम्ही गडकरींचा पुतळा उखडून टाकल्यानंतरची तुमची भूमिका आजही त्या भूमिकेवरती ठाम आहात का?
बरोबर. आम्हाला जो भूमिका पटते त्या भूमिका आम्ही स्वीकारतो. कपडे बदलतो आणि पक्ष बदलता म्हणजे तुम्हाला अशी इच्छा असेल की मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देऊन तुम्हाला TRP वाढवू मॅडम, तसं मी वाढणार नाही.
नाही, अजिबात नाही.
नाही, TRP नाही.
तुम्ही मला कधीतरी नंतर बोला, तुम्ही मला कधी नंतर.
तर या महिला पत्रकाराच्या प्रश्नावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.